आपल्यापैकी कितीतरी मुलींची, स्त्रियांची अशी इच्छा असते ना, आपलं वय वाढत जात असेल तरी सुद्धा आपण खूप सुंदर दिसावं. अर्थात why not, प्रत्येकीला ही इच्छा असते, पण आपल्याला नेमकं कळत नाही की त्या सुंदर त्वचेसाठी, निरोगी त्वचेसाठी नेमकं काय काय करणं अपेक्षित आहे. आपण बरेचसे ब्युटी प्रोडक्ट्स वापरतो, खूप जास्त क्रीम्स अप्लाय करतो, ब्युटी ट्रीटमेंट्स घेतो, तरी सुद्धा काही जणींना त्याचा इम्पॅक्ट त्यांच्या त्वचे त्वचेवर झालेला दिसतच नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, जर तुम्हाला तुमची स्किन खूप जास्त तरुण दिसावी आणि निरोगी असावी असं वाटत असेल तर कोणत्या पाच गोष्टी तुम्ही फॉलो करणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे भरपूर पाणी प्या. आता काय असतं ना, आपण जेव्हा तहान लागते तेव्हाच पाणी पितो किंवा तर कधी कधी कामात इतके व्यस्त असतो की आपल्याला आठवत सुद्धा नाही की आपल्याला पाणी पिण्याची गरज आहे. जेव्हा आपली बॉडी डिहायड्रेट होऊन जाते तेव्हा आपण जाऊन सतत पाणी पित राहतो. यामुळे त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्या बॉडीवर तर पाहायला मिळतोच, शिवाय आपली स्किन सुद्धा डल दिसते. त्यामुळे तुम्ही योग्य प्रमाणात पाणी पिणं एव्हरी डे गरजेचं आहे. दुसरं, फेस पॅक. तुमच्या स्किन टाईपनुसार, काही जणांची ड्राय स्किन असते, काही जणांची ऑइली असते, काही जणांची सेन्सिटिव्ह असते, तर तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्हाला आठवड्यातून कोणताही फेस पॅक वापरा, पण तो आठवड्यातून निदान एकदा तरी नक्की यूज करा. आम्ही बरेचसे व्हिडिओज करतो फेस पॅक रिलेटेड वेगवेगळ्या स्किन टाईपनुसार, आणि त्यामध्ये आम्ही असा सल्ला देतो की तुम्ही फेस पॅक आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा वापरायला हवाय, पण तो प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही आठवड्यातून किमान एकदा तरी फेस पॅक वापरायला हवाय. आपण जशी आपल्या इंटरनल बॉडीची काळजी घेतो त्याच पद्धतीने एक्सटर्नल पार्ट्स म्हणजेच एक्सटर्नल जी आपली स्किन आहे त्याची सुद्धा बाहेरून काळजी घेण्यासाठी आपल्याला फेस पॅक वापरणं फार गरजेचं आहे. तिसरं, बरेचसे प्रोडक्ट्स जर तुम्ही आजकाल वापरत असाल ब्युटी प्रोडक्ट्स, तर त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सीचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे की नाही ते नक्की पहा. तुमच्या फेस वॉशमध्ये सुद्धा व्हिटॅमिन सी असू द्या, शिवाय तुम्ही कोणते क्लिन्झर वापरत असाल किंवा तर इतर कोणते फेस पॅक वापरत असाल त्या प्रोडक्ट्समध्ये सुद्धा व्हिटॅमिन सीचा समावेश असू द्या. याने काय होईल तर तुमच्या स्किनला योग्य प्रमाणात व्हिटॅमिन्स मिळाल्यामुळे तुमची स्किन ही नॅचरली ग्लो करायला सुरुवात करते आणि सोबतच तुमची स्किन ही खूप जास्त काळासाठी तरुण राहते. चौथं, प्रत्येक ऋतूनुसार म्हणजेच प्रत्येक सीझननुसार तुमचं skin care routine हे चेंज होणं गरजेचं आहे. आता जसं आपण टूथब्रश दर एक महिन्यानी किंवा आता काही जणांना सवय असते दर पंधरा दिवसांनी पण बदलायची, पण प्रत्येक सीझन तुम्ही किमान दोन ते तीन महिने एक particular skin care routine follow केलं तर तुमची स्किन ही त्या त्या ऋतूमध्ये उत्तम दिसेल आणि उत्तम राहील. म्हणजेच तुमची स्किन प्रत्येक सीझनमध्ये हेल्दी राहण्यासाठी मदत होईल. आता तुम्हाला तुमच्या स्किनसाठी कोणत्या सीझनमध्ये म्हणजेच पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये कोणते प्रोडक्ट्स अप्लाय करणं अपेक्षित आहे किंवा कोणते फेस पॅक सूट करतील या संबंधीचे बरेचसे व्हिडिओज lokmat sakhiच्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलवर आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. पाचवं आणि खूप महत्त्वाचं आहे, हे मी स्वतः फॉलो करते, एव्हरी नाईट झोपण्याआधी चेहरा स्वच्छ धुवून झोपायचं. याने काय होईल तर तुमची स्किन ही ब्रीथ करायला लागते, तुमच्या स्किनला योग्य प्रमाणात ऑक्सिजनचा पुरवठा होतो. याशिवाय तुम्ही तुमच्या स्किनला ब्रीदिंग स्पेस देता, ज्यामुळे तुमची स्किन ही नॅचरली ग्लो करायला सुरुवात करते.
जर तुम्ही ह्या छोट्या छोट्या गोष्टी फॉलो केल्या ना तरी सुद्धा तुमची स्किन ही खूप काळासाठी यंग राहू शकते आणि खूप ग्लोईंग सुद्धा दिसू शकते. शिवाय स्किन प्रॉब्लेम्सला तुम्ही आपोआप या फॉ-, या टिप्स फॉलो केल्यानंतर दूर ठेवू शकता. सो अशा पद्धतीने this video comes to an end. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही टॉपिक सुचवा कमेंट बॉक्समध्ये ज्यावरती तुम्हाला असे व्हिडिओज पाहायला नक्की आवडतील. lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.